पहिलीपासून हिंदी शिकवण्याच्या निर्णयाविरोधात राज ठाकरेंनी सरकारविरोधात आता एल्गार पुकारले आणि 5 जुलैला हिंदी सक्तीविरोधात भव्य मोर्चा काढणार असल्याचं राज ठाकरे यांनी जाहीर केलंय. खरं तर आज राज ठाकरे आणि शिक्षण मंत्री दादा भुसे यांची हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून बैठक झाली, पण या चर्चेतून काही साध्य झालं नसल्याचं आता स्पष्ट झालंय. कारण राज ठाकरे आपल्या भूमिकेवरती ठाम असून हिंदी सक्तीचा निर्णय का आणि कशासाठी केला जातो हे अजून काही स्पष्ट झालेलं नाहीये. त्यामुळे मी राज्यातील सर्व पक्षांनी, समाजातील सर्व लोकांनी आणि कलाकारांनी मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि मराठीची ताकद दाखवून द्यावी असं आवाहन करतो, असं मनसे प्रमुख राज ठाकरे हे म्हणाले. महाराष्ट्रात हिंदी सक्तीला विरोध करण्यासाठी काढण्यात येणाऱ्या या मोर्चात कोणत्याही पक्षाचा झेंडा नसेल तर मराठीचा अजेंडा असेल, असं राज ठाकरेंनी स्पष्ट केले. तर या मोर्चात कोण कोण सहभागी होणार नाही हे मला बघायचंच आहे असं म्हणत कुठल्याही वादा आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे हे तुम्हाला 5 जुलैला कळेल असा राज ठाकरेंनी सरकारला इशारा दिलाय.